ज्योतिषशास्त्रानुसार shivlingavar Telacha अभिषेकाचे अनेक चमत्कारिक फायदे आहेत. मग महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला तेल अर्पण करता येईल का? किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर कोणत्या तेलाचा abhishek करावा? शिवलिंगावर तेल लावणं योग्य की अयोग्य आणि त्यामागील महत्त्व किंवा फायदे काय आहेत? चला समजून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. माघ महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला म्हणजेच 8 मार्च रोजी आहे महाशिवरात्री. पौराणिक कथेनुसार महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान महादेव शिवलिंगाच्या रूपात प्रकट झाले. म्हणून या दिवसापासूनच प्रथम भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव यांची त्यांच्या विधीनुसार पूजा करण्यात आली. महाशिवरात्री साजरी करण्याचं आणि या दिवशी पूर्ण विधीपूर्वक शिवलिंगाची पूजा करण्याचे देखील एक कारण आहे. जेव्हा दानव किंवा देव यांच्यामध्ये समुद्रमंथन झालं तेव्हा प्रथमच विष बाहेर आलं आणि ते विष पिण्याची क्षमता कोणाचीच नव्हती. म्हणून भगवान शिवांनी संपूर्ण सृष्टीला वाचवण्यासाठी ते विष प्यायलं. ज्या दिवशी भगवान शिवांनी हे विष प्यायलं त्या दिवशी महाशिवरात्री म्हणजेच माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथी होती. त्याचंच निमित्त साधून देखील महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर अनेक प्रकारच्या वस्तू अर्पण केल्या जातात. त्यापैकीच एक आहे तेलाचा abhishek. ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला तेल अर्पण करावं असं सांगितलं जातं, कारण शिवलिंगावर तेल अर्पण केल्यानं ग्रहदोष दूर होतात असं म्हणतात. शनिदेव हे शिवाचे परमभक्त मानले जातात. अशा स्थितीत शिवलिंगावर तेल लावल्यानं शनिदेव शांत होतात असं सांगितलं जातं आणि त्यांच्या कुटील दृष्टीचे अशुभ परिणामसुद्धा दूर होतात आणि शनिदोषही नाहीसा होण्यास मदत मिळते. याचबरोबर शिवलिंगावर तेल अर्पण केल्यानं केवळ सती किंवा ध्येयाचा त्रासच नाही तर कोणत्याही ग्रहामुळे निर्माण झालेल्या वाईट परिस्थितीचा नाश होतो असं सांगितलं जातं. याचबरोबर शिवलिंगावर तेल अर्पण केल्यानं किंवा तेलाचा abhishek केल्यानं घरावर येणारे प्रत्येक संकट टळतात. घरात शुभ, सकारात्मक, सुख, समृद्धी आणि सौभाग्याचा वास होऊ लागतो आणि घर धन्य बनतं असं सांगितलं जातं. शिवाय महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला तेल लावल्यानं घरातील व्यक्तींचे रोगही दूर होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर तेल अर्पण केल्यानं घरामध्ये कोणताही आजार किंवा रोगाचं वातावरण असेल तर ते दूर होण्यास मदत मिळते असं शास्त्र सांगतं. याचबरोबर व्यक्तीचं आरोग्यही सुधारू लागतं.
महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला तेल अर्पण केल्यानं घरातील नकारात्मकता दूर होऊन घरात सकारात्मकता निर्माण होते. कौटुंबिक त्रास, वैवाहिक तणाव, नोकरी व्यवसायातील अडथळे इत्यादी सर्व संकटं नाहीसे होतात आणि प्रत्येक कार्य यशस्वी होऊ लागतात आणि घरातील व्यक्तींची प्रगती होण्यासही मदत मिळते. पण आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल की महाशिवरात्रीच्या दिवशी जर शिवलिंगावर तेल अर्पण करायचं असेल तर ते कोणतं तेल अर्पण करावं, तेही महत्त्वाचंच आहे. आता महाशिवरात्रीला विशेषतः शिवलिंगाचा जलाभिषेक आणि रुद्राभिषेक करण्याची परंपरा आहे. याशिवाय महाशिवरात्रीला शिवलिंगावर तेलही अर्पण केलं जातं. अशावेळी ज्योतिषी आणि तज्ज्ञांच्या मते महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर चमेलीचं तेल अर्पण करावं. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला चमेलीचं तेल अर्पण केल्यानं वैवाहिक जीवन मधुर बनतं. वैवाहिक जीवनातील सर्व त्रास दूर होतात आणि पती पत्नींमध्ये सलोखा टिकून राहतो. चमेलीचं तेल अर्पण केल्यानं भगवान शंकरांकडून इच्छित जोडीदाराचा आशीर्वादही मिळतो. म्हणून लग्न इच्छुक मंडळींनी महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर चमेलीच्या तेलाचा अभिषेक नक्की करावा. याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर मोहरीचं तेल अर्पण केलं जातं. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर मोहरीचं तेल अर्पण केल्यानं ग्रहदोष दूर होतात. आता ज्यांना ग्रहदोषाचा त्रास आहे, ग्रहांमुळे जीवनातील संकट येत असतील आणि त्यापासून मुक्ती हवी असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर मोहरीचं तेल अर्पण करावं. तुम्हालाही ग्रहांकडून शुभफळ नक्कीच प्राप्त होईल आणि प्रलंबित कामेसुद्धा मार्गी लागतील. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर आवर्जून मोहरीचं तेल अर्पण केल्यानं जीवनात येणारे सर्व अडथळे दूर होण्यास नक्कीच मदत मिळते असं सांगितलं जातं. याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर जवस तेलाचाही अभिषेक केला जातो, कारण जवस हे पैसे आकर्षित करणारं मानलं जातं. अशा स्थितीत महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर जवस तेलाचा अभिषेक केल्यानं धनाशी संबंधित समस्या दूर होतात असं म्हणतात. कर्ज असेल, जास्त खर्च होत असतील, पैसे खर्च होत असतील, अडकलेले पैसे परत मिळवायचे असतील किंवा घरातील इतर धनाशी संबंधित समस्या असतील तर या सर्व समस्यांपासून सुटका हवी असेल आणि आर्थिक लाभ हवा असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून शिवलिंगाला जवस तेल अर्पण करावं. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर जवस तेलाचा अभिषेक केल्यानं आर्थिक संकटांपासून नक्कीच मदत मिळते असं सांगितलं जातं. शिवाय महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर तिळाचं तेलही अर्पण करावं. महाशिवरात्रीला तिळाच्या तेलाचा अभिषेक केल्यानं पितरांची शांती होते, शिवाय पितरांचा आशीर्वादही प्राप्त होतो. पितृदोष दूर होण्यास मदत मिळते. याशिवाय महाशिवरात्रीच्या दिवशी तिळाच्या तेलाचा अभिषेक केल्यानं घरातील नकारात्मकताही दूर होण्यास मदत मिळते आणि कौटुंबिक प्रेम वाढतं. घरात सुखसमृद्धी कायम टिकून राहण्यास मदत मिळते.
तर अशा प्रकारे ज्योतिषशास्त्रानुसार शिवलिंगावर तेलाच्या अभिषेकानं अनेक चमत्कारिक फायदे होतात. मग महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला तेल अर्पण करता येईल का, किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर कोणत्या तेलाचा अभिषेक करावा, शिवलिंगावर तेल अर्पण करणं योग्य आहे की अयोग्य आणि त्यामागील महत्त्व किंवा फायदे काय, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली असतील अशी खात्री आहे. मात्र महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर कोणत्याही समस्येनुसार तेलाचा अभिषेक करण्यापूर्वी एकदा ज्योतिष तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा. तर आधी सांगितल्याप्रमाणे माघ महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री आहे आणि यंदा 8 मार्च रोजी महाशिवरात्री साजरी केली जाईल. महाशिवरात्रीला शिवलिंगाची पूजा करण्याची विशेष पद्धत आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी अनेकांच्या घरी शिवलिंगाची स्थापना केली जाते. शिवाय महाशिवरात्रीच्या दिवशी अनेक जण घरोघरी शिवलिंगाची पूजा करतात. तुमच्याही घरात एखादं shivling असेल तर तुम्ही सुद्धा ज्योतिषीय सल्ला घेऊन shivling सजवून महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर अशा पद्धतीने अभिषेक नक्कीच करू शकता. महाशिवरात्री हा सण भगवान शिवाला समर्पित असल्यानं या दिवशी शिवलिंगावर नुसता जलाभिषेक जरी केला आणि शिवपंचाक्षरी मंत्राचं पठण केलं तरी देखील अनेक पटींनी लाभ मिळतो असं सांगितलं जातं. तुम्ही सुद्धा महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी अशा प्रकारे अभिषेक करता का, किंवा याआधी तुम्ही तेलाचा अभिषेक केलाय का आणि त्याचे तुम्हाला काही चमत्कारिक अनुभव जाणवलेत का, हे शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.